माझे घरामध्ये रा- घरामध्ये नीट करायचा निर्णय हा फार कठीण हा पहिले फार कठीण वाटत होता. पण नंतर जेव्हा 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 कधी पण अडचण येत होता, तेव्हा माझे कुटुंब माझ्यासोबत होतं, तर मला एवढं ताण नव्हतं येत. कुटुंबामध्ये माझी आई फार माझं ध्यान ठेवत होती. ती तिला सगळं माहीत होतं की मी कोणती परीक्षा देणार आहे, माझी उद्या कोणती परीक्षा आहे आणि माझा अभ्यास कसा चालू आहे. तिला मी सांगत होते सगळं. कोणत्या सब्जेक्टमध्ये दिक्कत जाते ती सगळं मी तिला सांगत होते. माझे आजी आजोबा ते मला वेळोवेळी फार ध्यान ठेवत होतात. ते मला मध्ये मध्ये त्यांची पण गोष्ट सांगत होतात, त्यांच्या वेळेस कसं कसं मुलं अभ्यास करत होतात. त्यांच्या वेळेस तर एवढी सुविधा पण नव्हतात, तरी पण मुलं फार अभ्यास करून मोठे मोठे होत होतात. हे प्रेरणा मला त्यांच्याकडून भेटत होती. माझ्या कुटुंबामधील माझे काका, मला तीन काका आहे, ते तिघेही माझ्या अभ्यासामध्ये मला वेळोवेळी विचारत होता, तुला क- कोणती वस्तू हवी आहे का, कोणतं पुस्तक हवे तुला, तुला तुला जर थकवा आला असेल तर आपण फिरून येऊ, असं मला मध्ये मध्ये वेळोवेळी ते मला प्रे प्रेरणा देत होतात. माझे का काकू, मला दोन काकू आहे, या दोघीही माझं फार ध्यान ठेवत होतात. ते पण मला मध्ये मध्ये बोलत होतात. माझे दोन भाऊ आदित्य, सुशील हे घरी राहत होतात. तर मग ते दोघं मला मध्ये मध्ये आम्ही थोडी मजा करत होतो. थोडं स्ट्रेस फ्री व्हायला हे फार इम्पॉर्टंट होतं माझ्यासाठी की थोडं मध्ये मध्ये आपण मज्जामध्ये अभ्यास केला पाहिजे.
बाबा, काय सांगाल तुम्ही, आज सत्कार केलाय एका मुलीचा?
खरं तर आज अशा आपण अ, युवतीचा सत्कार केलाय जिचे म्हणजे व- वडिलांचं छत्र त्यांच्यापासून हिरावून नियतीनं नेलं आणि त्या मुलीनं जिद्दीनं असं अ, कर्तृत्वाने सिद्ध करून दाखवलं की नीट आणि जेई या दोन्ही वि- अ, विभागाचा तिनं अभ्यास केला आणि नीटमध्ये पाचशे त्रेपन्न मार्क घेऊन नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पॉईंट एकोणपन्नास टक्के तिला नीटमध्ये पडलेले आहेत आणि जेई मध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट चौदा टक्के. खरं तर आज राज्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्यात, त्यांना नीटमध्ये सुद्धा पाचशे प्लस होता नाही आलं. यामध्ये ह्या आर्याने खरं तर नीटमध्ये एवढे मार्क घेऊन जेईचा सुद्धा सोबतच अभ्यास करून तीही कुठलाही क्लास न लावता घरात फक्त ऑनलाईन क्लास करून तिनं एवढं यश संपादन केलंय. खरं तर असे गुणवान लेकरं प्रत्येकाच्या नशिबाला आले पाहिजेत, असे गुणवान लेकरं प्रत्येकाच्या घरात घडले पाहिजेत आणि यांचा आदर्श खरं तर ह्या आर्या अविनाश तिडके ह्या या म्हणजे खरं तर तिच्या वडिलांचे आशीर्वाद तिच्या आज सुद्धा पाठीशी आहेत. आजी आजोबा हे सुद्धा तिच्या मार्गदर्शन करायला होते. तिच्या आजोबा तिडके काका हे नक्कीच म्हणजे तालुका कृषी अधिकारी होते, निवृत्त झाले वीस बावीस वर्षापूर्वी. यांचं मार्गदर्शन, परंतु परिस्थिती जेमतेम असल्यामुळं कुठलाही क्लास न लावता तिनं एवढं यश संपादन केलं, याचं सर्वत्र कौतुक झालं पाहिजे. आणि खरं तर आर्याची इच्छा आहे की येणाऱ्या काळात अगोदर एमबीबीएस डॉक्टर होऊन क्लास वन होण्याची तिची इच्छा आहे. खरं तर तिची कुठेतरी प्रेरणा बाकीच्या मुलांनी घेतली पाहिजे, तिचं मार्गदर्शन सुद्धा घेतलं पाहिजे आणि येणाऱ्या काळात कुठेतरी अशा लेकरांच्या पावलावर पाऊल ठेवून गोरगरिबाच्या लेकरांनी चाललं पाहिजे. आई कुठे आहेत? आई आजोबा ये
आई आईला बोलवा आता ते
आईला दे, या आई या,
आईला बोलवा, आईला आईला सगळं सर्वांना ते
हा या ताई या. बुके कुठे?
असे या ना सगळे.
काका थांबा ना, फोटो काढू द्या ना, राहू द्या ना.
बुके कुठे? बुके काका काका थांबा, शाल राहू द्या, शाल अशीच राहू द्या.
इथे इथे या. शाल राहू द्या, शाल शाल.
घे बेटा
अलीकडे अलीकडे
या, आजी या या, आजोबा या असं अलीकडे अलीकडे,
थोडं अलीकडे वाटलं, थोडं इकडे या असं. हा जरा मोठा राहू. हा आता हे सगळं ते चॅनलवर जाणार,
कारण की यामध्ये आईसोबत आजी आजोबाचं बी खूप मोठं योगदान आहे याच्यामध्ये.
मोठं योगदान आहे.
कारण की दीदी आता डॉक्टर नाही, डॉक्टर होऊन तिला क्लास वन व्हायचं आहे ना दीदी?
क्लास वन व्हायचं. हा
कारण की सध्या एक एक परीक्षा पास होणं अवघड आहे, तिनं दोन परीक्षा कुठलीही क्लास न लावता केले.
नाही ती शंभर ती शंभर टक्के.
या खूप खूप शुभेच्छा.
हा
क्लास
क्लास ते युपीएससीची वगैरे ती एक्झाम कुठली पास होऊ शकतो.
हम्म.